छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील सहा दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी पाच टक्क्यांनी वाढली आहे. जायकवाडी धरणाचे सायंकाळचे अपडेट आले आहेत. सध्या जायकवाडीत किती क्युसेकने पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा नऊशे एकावन्न पूर्णांक सातशे एकतीस दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे तेरा पूर्णांक सहाशे पंचवीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात सात हजार सातशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ घट आहे. जायकवाडी धरण सध्या नऊ पूर्णांक चौपन्न टक्के भरलंय. मागील वर्षी याच जायकवाडी धरणात बत्तीस पूर्णांक साठ टक्क्यांवर पाणी होतं.